हाय यूट्यूब फॅमिली, माझं एक महिना चॅनल बंद झालं होतं माझं आणि <clears throat> लाईव्ह पण बंद झाली होती, कारण की छोट्या छोट्या मुलांना घ्यायचं नाही असं म्हणले होते, म्हणून मी मला काय माहीत नव्हतं, म्हणून मी लहान पोरांना घेतलं होतं मध्ये. तर चक माझं यूट्यूब चॅनल पण बंद झालं, लाईव्ह तर पहिलंच बंद झालं ती, पण यूट्यूब चॅनल पण बंद झालं होत झालं. मी खूप टेन्शनमध्ये पंधरा दिवस घालवले. लय प्रयत्न केले, तुमचे कागद हे जोडा ते जोडा, बऱ्याच ह्याच्यात बँकामध्ये हिंडले ते काय काढायला कागदपत्र, पण ते काय झालंच नाही. लय हे करून त्रासून त्रासून जीव गेला तर लय मेहनत केली ती मी, लय म्हणजे लय मेहनत केली ती, इतकी मेहनत केली मी तुम्हाला नाही सांगू शकत. मला सपोर्टला कुणी नाही, तर मला सपोर्टला मदतला कुणी नाही व्हिडिओ बनवायला, तर मी एकटीच मेहनत करते. आणि आता लहान मुलांना पण आतमध्ये घ्यायचं नाही असं म्हणतात ते, तर नाईलाजानं मला एकटीलाच बनवायला लागतं व्हिडिओ, मजबुरी आहे माझी आणि सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि लय परेशानीमध्ये मी दिवस काढते, यूट्यूबचे चॅनल बनवते, व्हिडिओ बनवते, तर मी बंद पडल्यामुळं माझं खूप नुकसान झालं आहे. तर ती नुकसान कशी भरून निघेल मला ते कळत नाही, काय सांगता येत नाही मला. कसं सुधारावं, कसं काय करू, मला ते सुधारण्याचा मार्ग काय उपाय आहे का सांगा मला. मी फार खचून गेले त्या बंद पडलेलं, त्याच्यामुळं माझं लई नुकसान, म्हणजे वॉच टाईम पण पूर्ण नाही होते आणि लाईव्ह पण बंद पडल्यामुळं सगळं सगळं नुकसान झाले माझं. तर प्लीज यूट्यूब फॅमिली, एक कळकळीची विनंती, तुम्हाला सपोर्टची गरज आहे मला खूप, तर प्लीज सपोर्ट करा, एवढी विनंती तुम्हाला, नक्की करा सपोर्ट.
काय काय खेळायचं आईला?
आणि हो, आता एकदा गलती झाली तर परत अशी गलती करणार नाही मी. लहान मुलांना मध्ये म्हणजे माझा चेहरा असला तर ठीक आहे, पण त्यांच्या सेपरेट त्यांचा व्हिडिओ मी टाकला होता गलतीनं, चुकून झाली होती माझी गलती, पण अशी गलती होणार नाही माझ्या हातून, एवढी मी दक्षता घेईन मी स्वतः. अशी काय जे जे नियम आहेत त्याच्या अटी <clears throat> अटी नियम काय असतील यूट्यूब चॅनलच्या मला कळल्यात आता. मी खूप रडले, खूप दुःख वाटलं मला, तर मी अशी गलती करणार नाही. तर सॉरी प्लीज, माझी काय चुकून गलती होत असेल तर मला माफ करा. माझे व्हिडिओ चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर एवढी कळकळीची विनंती, मला सपोर्टची खूप गरज आहे, माझा वॉच टाईम होत नाही, तर प्लीज शेअर करा, सबस्क्रायबर करायला विसरू नका, लाईक करा. Bye bye.